नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल तुपे, स्वप्नपूर्ती गणित अकॅडमी बारामती. चित्र पाहिल्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की काहीतरी कामगार आहेत आणि काम करतायत, आणि हो तेच आहे. आजचं जे प्रकरण आहे ते कामाच्याच बाबतीत आहे. कामाच्याच बाबतीत म्हणजे मजुरांच्या बाबतीत आहे. आता बऱ्याच वेळा पुस्तकामध्ये काय काळ, काम, वेग असं काहीतरी प्रकरण नाव असतं या, पण मी मात्र त्याला तसं नाव नाही देत, मी त्याला मजुराचं नाव देतो. कारण हे मजुराचंच प्रकरण आपल्याला शिकायचं आहे, त्याच्यामध्ये फक्त मजुरी शब्द असतो या. हे चित्र पाहिल्यानंतर खरं तर आठवण कोणाची होती? जे गावाकडे मुलं आहेत का, काबाड कष्ट करतायत, काही मुलं गावंड्याच्या हाताखाली जात आहेत आणि काम करतायत आणि स्वतःची उपजीविका करतायत आणि त्यांना वर्दी मिळवायचं आहे आणि त्यांचं ते स्वप्न आहे आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी ऑनलाईन लावलं. त्याच्यामुळे काय की हे विद्यार्थी त्या पोरांबरोबर पाठवा की जे हे कामं करतायत ते आणि वर्दी मिळवायचं स्वप्न बघतायत ते. चला तर मग आज आपण मजूर हे प्रकार आपण बघणार आहे. त्यातलं पहिलं नाव एक प्रकार मी का नाव दिलं माहिती आहे का, कारण मला याचे दोन व्हिडिओ करायचे आहेत, प्रत्येक टाईपचा व्हिडिओ करायचा आहे. तर मग आज मी फक्त एकच टाईप तुमच्यासमोर घेऊन आले, तेच काम. आता हे तेच काम म्हणजे नेमकं काय ते आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघूया. या मला एक सांगा, आता काम करायचंय काम. आता हे काम करत असताना मी तुम्हाला एक साधा प्रश्न विचारतो. मला एक सांगा, समजा माझ्याकडं तीन माणसं येते, तीन माणसं, आणि त्यांना मी सांगितलंय मला एक हॉल रंगवायचा आहे. मग ते म्हणले चला आम्ही घेतो काम. मग ते रंगवायला आले, किती माणसं येते? तीन माणसं. ते म्हणले सर आम्हाला पाच दिवस लागतील. किती दिवस लागतील? पाच दिवस. बरं ठीक आहे म्हणलं, कर बाबा, आता मी काय क्लास बंद आहेत माझं, कर म्हणलं तू तीन दिवसात, तिघ जण पाच दिवसात करणार ना, करा. मग त्यांनी कलर वगैरे दिला, सगळं पाच दिवस पुरं झालं आणि कलर देऊन ती निघून गेली. पण झालं काय, मला कलरच पटला नाही, त्यांनी जरा चुकीचाच कलर दिला जरा, मग ते आवड नाही, फ्रेशनेस पण तेवढा वाटा नाही. मी काय केलं, जाऊ दे म्हणा, ती गेलं त्याला गेलं ती जाऊ दे, मी आता दुसरी माणसं बोलावतो. दुसऱ्या माणसाला म्हणतो काय माहितीये का, तोच हॉल मला परत रंगवून द्या. तोच म्हणतोय मी, तोच का, तर जेवढ्या त्यांनी रंगवला होता तोच हॉल मला रंगवायचा आहे. पण मी आता काय केलं, मुलं दुसरी आणले ती ना, ती गेली निघून, आता मला त्यांचा लय राग आलाय, त्यांनी चुकीचा रंगवलाय म्हणून. मग दुसरी मुलं बोलवली. पण मी काय केलं आता माहितीये का, मी आता माणसं जास्त बोलावतो. मग तीन माणसांच्या ऐवजी मी काय करतो माहितीये का, आता चार माणसं बोलवतो. मग खरं सांगा, माणसं मी वाढवली ना, अगोदर तीन होती, आता चार माणसं झाली. मग चार माणसं जर केली तर मला सांगा त्यांना पाच दिवस लागतील का रे बाळांनो? कमी लागणार ना. का कमी लागणार? माणसं वाढवली ना म्हणजे दिवस कमी लागले का नाही? म्हणजे कळलं का, ज्यावेळेस आपण माणसं वाढवतो वाढवतो तेव्हा दिवस आपल्याला काय लागतात, कमी लागतात. लागले का नाही उलट एकमेकाच्या? म्हणून ह्या मजुराची उदाहरणं ही व्यस्त प्रमाणामध्ये मोडतात किंवा व्यस्त चलनामध्ये मोडतात. तर तीच आपल्याला शिकायची आहेत. ही उदाहरणं सोडवायची कशी असतात. आता एक सांगू, अशा टाईपचं उदाहरण सोडवत असताना तुम्हाला फक्त एकाच शब्दावर काम करायचंय आणि मी आजचा दिवस अख्खा व्हिडिओ आहे ना तो एका शब्दावर घेऊन जाणार आहे. कुठला माहिती आहे? तेच काम. बघा आलाय का? तेच काम. याचा अर्थ काय माहिती आहे का? जेवढं काम पहिल्या माणसांनी केलंय तेवढंच काम दुसऱ्या माणसांना करायचंय, म्हणून तेच कामाचा शब्द आहे. आता थोडंसं पटवून देण्यासाठी मी समजून सांगतो चांगलं जरा. बघा काय, माझ्याकडे सात मजूर आहेत, सात मजूर, त्यांनी पंधरा दिवसामध्ये एक काम पुरं केलं, पंधरा दिवसात, आणि ते निघून गेले. आता ते काम संपलं या, पण मला अजून एकदा डबल तेच काम करायचं या. बघा शब्द आला का? तेच काम. जेवढं सात माणसांनी केलं तेवढंच काम करायचंय, मग तेच काम शब्द आला. फक्त तेच काम करण्यासाठी काय झालं या? मजूर. किती मजूर आहेत आपल्याकडे? पाचच मजूर आहेत. मग खरं सांगा आता, अगोदर किती मजूर होत? सात. आता किती मजूर आहेत? पाच. तर प्रश्न विचारतात मग त्या पाच मजुरांना किती दिवस लागतील? मग समजून सांगा मला जरा, सातापैकी मी पाच घेतलं म्हणजे माणसं मी कमी केली ना. माणसं जर कमी केली तर साहजिक काय करे, दिवस वाढणार का नाही? पण ते किती? पंधराच्या पुढं वीस असेल, बावीस असेल का काय असेल ते तुम्हाला उत्तर काढायचं आहे. मग अशा टाईपचंच प्रकरण आहे. अख्खा दिवस आपण त्या शब्दात घेऊन जाणार आहे त्याच कामाचा. मग एक सांगू आता, तेच काम जर शब्द आला तेच काम, तर एकच तुम्ही काम करायचं. तेच काम आल्यावर तुम्ही एक काम करायचं. उदाहरणाचा जो अर्धा भाग आहे का अर्धा, त्या अर्ध्या भागात जितक्या किमती असतील का नाही त्या वर घ्यायच्या आणि त्यांचा गुणाकार करायचा. म्हणजे कोण कोण आहे अर्ध्या भागात? तर सात आहे आणि पंधरा आहे, त्या वर घ्यायच्या आणि अर्ध्याच्या पुढं ज्या किमती आहेत त्या त्या खाली घ्यायच्या. संपलं उत्तर तुमचं. मग लावा बर भाग, पाच एके पाच आणि पाच त्रिक पंधरा, करा गुणाकार, तीन सात काय एकवीस. याचाच अर्थ किती दिवस लागतील? तर एकवीस दिवस लागेल. संपलं प्रश्न. इतकं सोपं आहे बघा हे. पण कधी असं तेच काम शब्द आल्यावर. चला पुढे अजून एखादं बघू आपण. हे अशी उदाहरणं आल्याशिवाय कुठली स्पर्धा परीक्षा पुरी होत नाही बरं का. कोणती परीक्षा घ्या, तुम्हाला मजुराच्या प्रकरणात उदाहरण असतेच असते या, त्याच्यामुळे ह्याला महत्व द्या. चला काय म्हटलंय, नऊ मजूर एक काम सोळा दिवसात करतात. वाक्य संपलं इथपर्यंत. तर आला का शब्द तेच काम, मला त्याच्यावर चालायचंय त्याच कामावरती. मग लगेच तो शब्द दिसला की मी अर्धा भाग वर घेणार, नऊ आणि सोळा, आणि त्याला भागिले कोण, तर अर्ध्याच्या पुढे कोण उरतोय फक्त बारा.
चला आता लावावर भाग, कुणी कुणाला भाग जातोय? डायरेक्ट तर काय दिसत नाही ना की नऊच्या पाड्यात बारा आहे, बाराच्या पाड्यात सोळा आहे, असं दिसत नाही ना. मग अशा वेळी काय करतात माहितीये का, मध्यस्थी पकडायचा. म्हणजे बघा आपण एखादा व्यवहार करायला जातो का नाही आणि आपल्याला काय वाटतं ती माणूस लय पैसे सांगतोय, मग आपण म्हणतो जाऊ दे आता नको आता व्यवहार करायला. मग आपण एक काम करतो, तिसरा माणूस टाकतो मधी, त्याला म्हणतो जर बघ त्याला विचार तेवढ्याला देतोय का तू, म्हणजे मधी टाकतो ना माणूस आपण, तसं तुम्हाला मधी माणूस टाकायचा आणि भाग लावायचा आहे. मग सांगा बरं आता वरच्याला आणि खालच्याला भाग लावताय लावायचा असतोय आपल्याला, मग या दोघाला कोण मधी टाकायचा, म्हणजे दोघाला कोणी भाग जाईल सांगा बरं. नऊला आणि बाराला तीनने भाग जाईल, लावू शकतोय. किंवा एखादा म्हणेल मी या दोघाला लावू का, तरी चालतंय ना, कुणी जाईल दोघाला भाग चारने. मग तुम्हाला ज्याने लावायचा त्याने लावा. चला तीन त्रिक नऊ आणि तीन चौक बारा, अजून एक भाग जातोय का नाही रे, चार एक चार आणि चार चौक सोळा. संपलं उत्तर. तीन चौक किती बारा आहे का उत्तर आहे? पर्याय नंबर दोन हे तुमचं उत्तर असेल. बऱ्याच जणांना भाग लावायला अडचण आहे, मला पण माहिती आहे. मी हळू थोड्या दिवसामध्ये भागाकारामध्ये हा असा भाग कसा लावायचा याचा मी दोन व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर मग आत्ता ज्याला समजते त्यांचे ठीक आहे, पण ज्याला येत नाही त्यांनी वेट करा, मी दोन व्हिडिओ तुम्हाला बेसिकमध्ये भाग लावण्यासाठी घेऊन येणार आहे. कारण काय माहिती आहे का, पोलीस होण्याचा मार्ग भागाकारातून जातो बघा. ज्याला भागाकार येतो त्याच्यासाठी पोलीस भरती सरळ सोपी होऊन जाते. तर भागाकारावर आपल्याला काम करायचंय आणि त्यासाठी मी दोन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. या चला पुढचं बघा काय आलं बघा बरं. तीन मजूर आहे का, तीन मजूर एक काम सहा दिवसात करतात, संपलं वाक्य, संपवतात. तेच काम आला का आपल्या आवडीचा शब्द, तेच काम. चला मग आता तेच काम आला की पहिले दोघ वर आणि अर्ध्या भागातला पुढं कोणा सांगा शिल्लक. बघा इथे एक आहे, एक आहे, एकच जण शिल्लक आहे ना, दुसरं कोण आहे तेव्हा घ्या त्याला खाली लावा बर भाग. आता आता एकाने काय भाग लावता येतो का रे, एक विरून गेला, फक्त उत्तर काय मग तीन सख अठरा. किती दिवस लागतील, अठरा दिवस आहे का उत्तर, संपलं. पर्याय नंबर एक हे तुमचं उत्तर असेल. चला पुढे अजून तेच काम, हा तेच काम. या आता थोडस विचार करायला लावणारं उदाहरण, घाई गडबड करायची नाही आता, घाई गडबड केली की चुकणार आहे तुम्ही. या दहा मजूर एक काम वीस दिवसात करतात, संपलं का अर्ध वाक्य, अर्ध वाक्य संपलं. आला का आवडीचा शब्द, त्याच कामाचा. मी पुढे बघत सुद्धा बसणार नाही कोण दिलंय ते, कारण माझं काम ह्याच्यापर्यंत आहे बघा. हा शब्द आला की अर्धा भाग वर, कोण कोण, तर दहा आणि वीस.
आणि लगेच पुढे जो शिल्लक आहे तो मी खाली मांडला. लाव बरं मग आठ खाली घ्या, डायरेक्ट भाग जात नाही ना, टाका मध्यस्थी. मग मी चारचा टाकू का मध्यस्थी? बघा बरं, चार दोन्ही आठ आणि चार पंचे वीस, अजून एक भाग जाईल, बे एक बे आणि बे पंचे दहा. काय उरलं रे बायांनो? पाचा पाचा पंचवीस. लगेच तुम्ही काय करणार आहे माहिती आहे का? पंचवीस ला गोल करणार आहे आणि चुकून बसणार आहे. त्यासाठी वाक्य व्यवस्थित वाचायचा. बघा पहिलाच ऑप्शन वीस पंचवीस आलाय, जे चुकीचं आहे. का चुकीचं आहे बघायचंय का? या बरं, तेवढ्या मजुरांनी जर काम पूर्ण केलं का नाही तर ते काम किती दिवसात संपेल नाही, पंचवीस दिवसात संपेल मान्य आहे, पण वाक्य काय म्हटलंय? किती दिवस उशिरा संपेल. उशिरा याचा अर्थ अगोदर किती दिवसात करायचं आपण बघा बरं, अगोदर वीस दिवसात करायचं ना, अगोदर वीस दिवसात, आणि आता किती दिवसात करतोय? पंचवीस दिवसात. म्हणजे आपण काम जरा उशिरा केलं का नाही, लेट केलं का नाही कामाला? किती दिवस लेट केलं सांगा बरं? पहिलं वीस आणि आता पंचवीस, म्हणजे पाच दिवस उशिरा चालवलं काम आपण. म्हणजे आपलं उत्तर काय असणार माहिती आहे ना? पाच दिवस. कारण त्यांनी उशिरा विचारलंय, उशिरा, म्हणून उत्तर पाच पाहिजे. कळलं ना? चला, म्हणजे आपलं उत्तर काय असेल? पर्याय नंबर तीन हे तुमचं उत्तर असेल. चला अजून एक पुढचं बघूया. या मला एक सांगा, पंधरा मजूर रोज आठ तास काम करतात आणि अठरा दिवसात ते काम पूर्ण करतात. आता जरा उदाहरण वाढलं का नाही बघा बरं. अशीच उदाहरणं बघा बरं त्याला जास्त करून आहेत की ज्याच्यामध्ये अर्ध्या भागामध्ये तीन किमती आहेत त्या. आतापर्यंत दोन किमती होत्या का नाही बाळांनो? ठीक आहे, एक दोन तीन किमती आल्यात, येऊ द्या आल्या तरी आवडीचा शब्द आला ना तेच कामाचा ठरलं या, तेच काम अर्धा भाग वर. मग किती का किमती असणार त्या? तीन आल्यात ना, चार येऊ नाही तर किती येऊ घ्यावर पंधरा आठ आणि बाळांनो अठरा वर घेतला. आणि कोण आहे पुढे मग शिल्लक असणारा? या पुढं सोळा आणि नऊ, सोळा आणि नऊ. आणि आता मात्र भाग व्यवस्थित लावा. किती जणांना भाग लावता येतो बघा तुम्ही, तुम्ही ट्राय करून काढा उत्तर बघा बरं. सांगा काय करणार? नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, अजून आठ एके आठ, आठ दुने सोळा. आणि बघा बरं बाळांनो, हा दोन खाली तो दोन वर, म्हणून बे एक बे एक संपलं. काय शिल्लक उरलं सांगा बरं? फक्त पंधरा. आहे का उत्तर बघा बरं? म्हणजे किती दिवस लागेल त्यांना? पंधरा दिवस. आहे का बघा बरं? संपलं. चला पुढचं अजून एक बघू आपण. या काय दिसते माहिती का आता आपण आपण तीन एका अर्ध्या भागात तिघ जण असतानाची उदाहरण आपण बघतोया. या एक काम दहा स्त्रिया रोज दहा तास काम करतात आणि चोवीस दिवसात संपवतात. आलं का? अर्ध अर्ध वाक्य संपलं, आवडीचा शब्द आला का? ठीक आहे, तेच काम. लगेच मी पुढे गेलोच नाही बघायला. घ्यावर दहा दहा आणि चोवीस घेतला वर. आणि सांगा बरं बाळांनो, आता खाली कोण कोण आहे? आठ आणि कोण? पाच. आठ आणि पाच लावा भाग. पाच एके पाच, पाच दुने दहा, आठ एके आठ, आठ त्रिक चोवीस. संपलं खालचं सगळं. करावरचा गुणाकार बेधाय वीस आणि वीस त्रिक साठ. आहे का साठ उत्तर? आहे की साठ उत्तर? ऑप्शन नंबर तीन हे तुमचं उत्तर आलं. आणि बघा बरं काय प्रश्न विचारला होता, किती दिवसात संपवतील? तर साठच दिवसात. कमी उशिरा जादा असं काय म्हणलंय का? तर मग हेच उत्तर आहे. तसं म्हणल्यावर जरा विचार करावा लागतो बरं का, कोण उशिरा कोण जादा, किती दिवस एक्स्ट्रा लागतील. आता पुढचं उदाहरण येईल बघा तसं. या बरं आता चला मला एक सांगा, आता वीस मजूर आठ तास काम करून एक काम पंधरा दिवसात पूर्ण करतात. संपलं, अर्ध वाक्य संपलं. आला का आवडीचा शब्द? तेच काम. घ्या अर्धा भाग वर, वीस आठ आणि पंधरा वर घेतला वर. आणि सांगा तेच कामाच्या पुढे कोण कोण शिल्लक आहे? पाच आणि बत्तीस, पाच आणि बत्तीस. लावा कार्यकर्त्यांनो, लावा बर भाग आता. पाच एक पाच चोक, अजून आठ एक आठ चोक, अजून एक जातोय चार एक चार एक. बघा बर शिल्लक काय उरलं? पंधरा पंधरा मजूर ना. बघा बर, तर बत्तीस दिवसात संपवण्यासाठी किती मजूर लागतील असा प्रश्न नाही, पंधरा मजूर लागले असते. पण विचार करा बरं का, प्रश्न काय, किती मजूर कमी करावे लागतील. आला का कमी जादा? असं आलं की पहिल्याकडे जायचं. मग शब्द कुणाचा आहे? मजुराचा ना. तर पहिले मजूर किती बघा, दिवस नाही बरं का, मजूर शब्द आलाय ना, तर पहिले मजूर बघा किती आहेत. मग पहिले मजूर आहेत वीस आणि आता आलेत किती? पंधरा. म्हणजे सांगा बरं, अगोदर वीस मजूर कामावर होतं, आता आपण पंधराच मजूर कामावर ठेवायचे त्या. मग किती मजुरांना म्हणायचंय तुम्ही येऊ नका कामावर? पहिले वीस होते म्हटल्यावर बरोबर आहे की पाच मजूर कमी करावे लागतील. मग आहे का उत्तर सांगा बरं?
कुठे? ऑप्शन नंबर दोन हे तुमचं उत्तर असेल. संपलं. त्यामुळे हे दोन प्रश्न व्यवस्थित बघा बरं का. कमी जादा इथं फसण्याची दाट शक्यता असते या, कारण का ऑप्शन पहिला चुकीचा असतो बघा असा. तर विचारपूर्वक करा. तर बाळांनो हे होतं तेच कामाचं प्रकरण. मजुरामध्ये तेच कामाची बरीचशी उदाहरणं येते, त्यातली सात ते आठ उदाहरणं मी घेतलेत या, याच्या व्यतिरिक्त त्याच कामामध्ये दुसरं काय नाही बघा. आता आता उद्या परत मी काय करणार माहिती आहे का, याच्या पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहे, ज्याच्यामध्ये काय तुम्ही म्हणताल हे झालं तेच कामाचं, आणि जर काम वेगळं आलं तर काय, ते असे नाही सोडवायची, ती वेगळ्या कामाची उदाहरणं सोडवायची कशी ते आपण उद्याच्याला बघणार आहे. तर बघा आजचे दिवस एवढंच. हे प्रकरण कसं वाटलं ते कमेंट करून नक्कीच मला सांगा. आपण दररोज एक टॉपिक घेऊन तुमच्यासमोर येतोय, जवळजवळ पंधरा दिवस झाले आपण रोज एक व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येतोय आणि खरं तर तुमच्या सगळ्यांचा इतका प्रतिसाद मिळतोय त्याच्यामुळे मला नवीन ऊर्जा मिळते आणि रोज चांगल्या चांगल्या प्रकरण घेऊन तुमच्यासमोर येतोय. तर असंच माझ्याबरोबर राहा. ग-, महाराष्ट्रातील गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत, आणि जे सेल्फ स्टडी करतात, जे कुठल्या अकॅडमीला नाहीत, क्लासेस करत नाहीत, पण वर्दी मिळवण्याचे स्वप्न पाहतायत, अशांपर्यंत माझे व्हिडिओ जाऊ द्या, कारण त्यांच्यासाठी हा प्लॅटफॉर्म उभा केला आहे. तर सर्वांना शुभेच्छा आणि आपण नक्कीच उद्या पुन्हा भेटूया. Maths by Tupe sir हा माझा YouTube चॅनल आहे, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जे काय तुम्हाला वाटतंय ते कमेंट करून मला नक्कीच सांगा. तर बाळांनो उद्या भेटूया. धन्यवाद.